अटल सेतू पुलाची 6 महिन्यातच माती खचायला लागली आहे. पुलाला तडे जात असल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय. आज नाना पटोलेंनी अटल सेतू पुलाला तडे गेल्याची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. तर याबाबत अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचंही ते यावेळी बोलताना म्हणाले. अधिवेशनात मुद्दा उपस्थित करणार असल्याचं पटोलेंनी म्हटलंय. अटल सेतूला तडे गेले असल्याचं नाना पटोलेंनी म्हटलंय. 6 महिन्यात अटल सेतू पुलाची माती खचायला लागलेली आहे आणि या सगळ्याची पाहणी आज पटोलेंनी केली. त्यानंतर त्यांनी सरकारवर आरोप केले.
भ्रष्टाचार का परिणाम है कि 3 महीने पहले बना हुआ ये ब्रिज जो है, अटल ब्रिज, अटल बिहारी वाजपेयी आदरणीय रहे, उनके नाम से भ्रष्टाचार करने वाली maharashtra की भाजपा प्रणीत शिंदे की सरकार आपको देखने मिल रही है.
सर, maharashtra असेंबली में क्या ये मुद्दा उठाया जाएगा?
बिल्कुल, विधानसभा में ये मुद्दा हम उठाएंगे. राज्य और योगायोग में ये डिपार्टमेंट राज्य के मुख्यमंत्री के तरफ है और मुख्यमंत्री को इसका जवाब देना पड़ेगा और पूरी ताकत के साथ ये बात हम विधानसभा में रखेंगे.
तर या ठिकाणावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
गेम चेंजर, ड्रीम प्रोजेक्ट असे वेगवेगळे विशेषण लावण्यात आलेला mumbai कडून रायगड, नवी mumbai ला जोडणारा अटल सेतू, याच अटल सेतूच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत. या रस्त्याला तडे गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याच अटल सेतूवरचे या सगळ्या रस्त्याची मी दुरावस्था आपल्याला दाखवतो आहे. साधारणतः जवळपास 100 ते 150 फुटापर्यंत या संपूर्ण रस्त्याला या मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. त्यामुळं या रस्त्याच्या कामाच्या संदर्भात वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. ह्या कामात रस्त्याचं जे काम आहे ते खरोखरच उत्तम दर्जाचं झालंय का, का निकृष्ट दर्जाचं झालंय, असेही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कारण का अगदी काही महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अटल सेतूचं उद्घाटन केलं होतं. mumbai तून नवी mumbai असेल, रायगड असेल, हे सगळं अंतर जवळपास 20 मिनिटावर याच अटल सेतूनं आणलं होतं. परंतु या अटल सेतूवरील रस्त्यांना ज्या पद्धतीच्या भेगा पडलेल्या आहेत त्यामुळं रस्त्याच्या कामाबाबत आणि त्याचबरोबर लोकांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. विद्याधरसह गोविंद तुपे, Zee 24 taas, Atal Setu, Mumbai.